ग्रुपचं काम करत असतो. आपण आज इथे म्हणून येऊन आलोय. आज हे आपले संजय पैठणकर येवल्याचे, त्यांनी आमची अं, भेट झालेली पहिले संघर्ष ग्रुप येवल्याला. आमचे नवनाथ पाटोळे काम पाहतात, संतोष काम पाहतात. आठ वर्षानंतर आज भेट झाली, पण संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून जुळलो. आमचा संघर्ष ग्रुप आपला म्हणजे संघ- आता आमचा म्हणत होतो, आता आपला म्हणावा लागेल. संघर्ष ग्रुपचं काम असं आहे, यांनी हा संघर्ष ग्रुप निर्माण करायचं कारण असं आहे, देशात असे कोणते जात आहे का जातमध्ये ड्रायव्हर नाही?
नाही.
असं कोणतं गाव आहे का ज्या गावाला ड्रायव्हर नाही?
नाही ते
रिक्षापासून बसपर्यंत, ट्रॅक्टरपासून तर ट्रकपर्यंत सर्व ड्रायव्हर आहे.
सरळ.
तर त्यांच्या मुलाबाळांना काही शिक्षणाची व्यवस्था नाही, काही नाही, आर्थिक ब- मोबदला नाही वगैरे काही नाही, बरोबर आहे ना? म्हणून जय संघर्ष ग्रुपचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत संजय माणिकराव हाळनोर, सध्या तर छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद महाराष्ट्र, त्यांनी हा संघर्ष ग्रुप बनवला. समजा आपण जर का चाळीसगावला गेलो, अमळनेरला गेलो, पाचोऱ्याचा ड्रायव्हर, चाळीसगावचा ड्रायव्हर, तर तिथं गाडी खराब झाल्यानंतर त्याला कोणी मदत करत नाही. मग काय गेली वेळेवर भेटत नाही, गाडीची पार्टी चालली जाते, तो पैसे घेतो. मग संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून ड्रायव्हरला ड्रायव्हरला जोडून एकामेकाशी ओळख करून आपण भुसावळचा ड्रायव्हर जर चाळीसगावला आला, त्याला जर गाडी खराब झाली, त्यांनी आम आमच्याशी जर संपर्क साधला, कुठला नंबर दिला जाईल, अमळनेरचा चोपडाला जाऊ द्या किंवा कुठल्याही जाऊ द्या, आपण त्याच्या मदत करत असतो. त्याच्याने असं झालंय की जे अपघात झाले, अपघातामध्ये भरपूर लोक वारले, बरोबर. आतापर्यंत तर संघर्ष ग्रुप ज्या दिवसापासून निर्माण झाला, मदत करायला सुरुवात झाली, तर आतापर्यंत आपण हजारो लोकांचे जीव वाचवले, ते बी बिना पैशांचे. आणि महाराष्ट्र शासनाची अं, जी मृत्युंजय योजना आहे महाराष्ट्र पोलिसांची, त्याचं उ- योजनेचं उद्घाटनाला साहेबांना बोलवलेलं होतं. म्हणजे आपण मदतीचं सुद्धा काम करत असतो. हजारो लोकांना रक्तदान दिलं जीव वाचवण्याचं, असे संघर्ष ग्रुपचं काम आहे. आणि हा काम करत असताना आपल्याला सन्माननीय संजय हाळनोर साहेबांच्या आशीर्वादाने पंचवीस सव्वीस पुरस्कार भेटले. सन्माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते पुरस्कार भेटला आहे. समाजातल्या भरपूर लोकांचा आपण मान सन्मान केला. आपल्या संघटनेमध्ये भरपूर ड्रायव्हर लोक आले, भरपूर ड्रायव्हर लोक चालले गेले. काहींना अपेक्षा होत्या, ज्यांना काही अपेक्षा होत्या ते चालले गेले, गाडीच्या खाली उतरून गेले. पण ज्यांना काही अपेक्षा नाही आहेत आमच्यासारख्या लोकांना, आम्हाला पद, पैसा, पाणी काही नको, फक्त लोकांची सेवा करायची, संघर्ष ग्रुपला जोडायचे. म्हणून संतोष भाऊ सारखे लोक, माझ्यासारखे लोक, हजार हजार लोक संघर्ष ग्रुपला जोडले आहेत. तर तुम्हाला आम्हाला असं सांगा, आता संघर्ष ग्रुपला तुम्हाला काम करायला आवडेल का?
मग.
आमच्या गाड्या तिकडे खराब झाल्या भुसावळच्या परिसरामध्ये, आता आपला तिथे संघर्ष ग्रुप आहेच भुसावळला शहरात, आजूबाजूला पण आहे. तर तुम्ही नवीन इच्छा आहे तुमची, तुम्ही आमच्या संघटनेत या, असं तुम्हाला आमंत्रण आहे.